अमळनेर विधानसभा मतदारसंघात सलग दुसऱ्यांदा विजयी झाल्याबद्दल अमळनेर तालुक्यातील धार येथे माजी मंत्री तथा नवनिर्वाचित भूमिपुत्र आमदार अनिल भाईदास पाटील यांचा धारवासियांतर्फे जंगी सत्कार करण्यात आला. सुरुवातीला आमदार पाटील यांची घोड्यावरून मिरवणूक काढून जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी धारचे माजी सरपंच तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक कैलासवासी एच एस पाटील यांच्या स्मारकाचे त्यांनी दर्शन घेतले. यानंतर भवानी मंदिराच्या परिसरात त्यांचा सत्कार व स्वागत करण्यात आले. यावेळी आमदार पाटील यांनी मनोगत व्यक्त करून सत्काराला उत्तर दिले. कार्यक्रमास प्रगणे डांगरीचे माजी सरपंच अनिल सिसोदे, सुरेश पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुकाध्यक्ष भागवत पाटील, शिवाजी पाटील, सोनू पाटील, माजी सरपंच गणेश पाटील, प्राध्यापक गणेश पवार, उमाकांत साळुंखे यांसह ग्रामस्थ उपस्थित होते. सूत्रसंचालन स्वप्नील पाटील यांनी केले व आभार प्रदर्शन अलीम मुजावर यांनी केले. अमळनेर पोलिसांना माहिती देतो या संशयावरून दादू धोबी उर्फ राजेश एकनाथ निकुंभ याने एकावरती चाकूने जीवघेणा हल्ला केल्याची घटना एकतीस डिसेंबर रोजी रात्री पावणे बारा वाजण्याच्या सुमारास सुभाष चौकात घडली. शिवशक्ती चौकातील एकोणतीस वर्षीय राहुल रमेश भोई हा त्याच्या मित्रांसोबत एकतीस डिसेंबर रोजी सुभाष चौकात उभा असताना दादू उर्फ राजेश अरकनाथ निकुंभ याने राहुलला हटकले की तू पोलिसांना माहिती देतो. त्यावरून दादू धोबी याने हातातील चाकूने राहुलच्या मानेवर वार केला. खांद्यावर वार झेलल्याने राहुल जखमी झाला. त्याच्या मित्रांनी भांडण आवरल्यानंतर दादूने धमकी दिली की आज तो बच गया, अगली बार छोडूंगा नहीं म्हणत निघून गेला. मित्रांनी राहुलला दवाखान्यात नेले. त्यानंतर अमळनेर पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला असून तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश गावित हे करीत आहेत. अमळनेर नगर परिषदेतर्फे घनकचरा व्यवस्थापन व स्वच्छता अभियान अंतर्गत एक ते सात जानेवारी दरम्यान अमळनेर शहरातील प्रभागात महास्वच्छता अभियान राबविण्यात येणार आहे. सदर अभियान अंतर्गत एक रोजी शहरातील कृषीभूषण मार्ग, तिरंगा चौक, चोपडा नाका परिसर, बस स्टेशन रोड, नगर परिषद कार्यालय परिसर परिसरात महास्वच्छता अभियान राबविण्यात आले. या प्रसंगी I A S अधिकारी वेवोतोलू केजो, उपमुख्याधिकारी रवींद्र चव्हाण, स्वच्छता निरीक्षक संतोष बिराडे, स्वच्छता निरीक्षक किरण कंडारे, प्रभाग मुकादम व स्वच्छता कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान शहरातील मुख्य रस्ते, दुभाजक, बोरी नदी पात्र परिसर, मुख्य चौक, कार्यालय परिसर, इत्यादी स्वच्छ करण्यात आले. दरम्यान सदर अभियान अंमलबजावणी कामी शहरातील नागरिक, विद्यार्थी, बचत गट, विविध स्वयंसेवी संस्था, शाळा, महाविद्यालय, आस्थापना, राजकीय नेते, अधिकारी, कर्मचारी सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे व अभियानाची अंमलबजावणी कामी सहकार्य करून आपला सहभाग नोंदवून आपला परिसर स्वच्छ व सुंदर बनविण्यास हातभार लावावा असे जाहीर आवाहन अमळनेर नगरपरिषदेच्या मुख्याधिकारी वेवोतुलो केझो यांनी केले आहे. तात्काळ प्रभागनिहाय वसुली पथके तयार करा व जप्तीची कारवाई करून वसुलीची मोहीम राबवावी. मुख्याधिकारी वेवोतोलू केझो. अमळनेर परिवीक्षाधीन जिल्हाधिकारी तथा अमळनेर नगरपरिषदेच्या मुख्याधिकारी वेवोतोलू केझो यांनी वसुली विभागाची आढावा बैठक घेऊन मोठ्या प्रमाणावर थकबाकी असणाऱ्यांवर तात्काळ जप्तीची कारवाई करावी असे आदेश दिले. तसेच नागरिकांची कामे तात्काळ करण्याचा प्रयत्न करावेत यासाठी मार्गदर्शन केले. वसुली विभागात घरपट्टी व पाणीपट्टीची थकबाकी मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे ती तात्काळ वसूल करा. प्रभागनिहाय पथके तयार करून थकबाकी वसूल करा, अन्यथा जप्तीची मोहीम सुरू करा. जर कुणी वसुलीस अडथळा आणला तर पोलिसांत गुन्हा नोंदवा असे आदेश वेवोतोलू केझो यांनी दिले. प्रभारी मुख्याधिकारी यांनी दिलेल्या आदेशांमुळे प्रशासन अलर्ट मोडवर आले आहे. मुख्याधिकारी यांनी मंगळवारी पदभार घेताच बुधवारी सफाई कामगारांची हजेरी घेतली. सकाळीच धुळे रस्ता साफसफाई मोहीम त्यांच्या निगराणीखाली राबविण्यात आली. सर्व अधिकारी, सफाई मुकादम, सफाई कामगार पहाटेच हजर होते. त्यामुळे सर्व प्रशासन कर्मचारी अलर्ट मोडवर आले आहेत. अमळनेर महिला व बालकल्याण विभाग व अमळनेर नगर परिषद आणि अमळनेर महिला मंच ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने आणि गौरीसूत प्रतिष्ठान यांच्या सौजन्याने सावित्रीबाईंच्या लेकींचा भव्य महिला महोत्सवाचे आयोजन तीन ते सहा जानेवारी दरम्यान श्री छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहात करण्यात आले आहे. महिला महोत्सवाचे हे सातवे वर्ष असून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त महिलांच्या आर्थिक विकासाच्या दृष्टीने व त्यांच्या अंगभूत कलागुणांना वाव देण्यासाठी या महोत्सवाचे सातव्या वर्षाचे आयोजन करण्यात आले आहे. उत्सवाचे उद्घाटन तीन जानेवारी रोजी दुपारी दोन वाजता होणार आहे. खासदार स्मिताताई उदय वाघ यांच्या उपस्थितीत आमदार अनिल भाईदास पाटील यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद व माजी नगराध्यक्षा जयश्री अनिल पाटील, माजी आमदार कृषीभूषण साहेबराव पाटील, माजी नगराध्यक्षा पुष्पलताताई पाटील, प्रांताधिकारी नितीशकुमार मुंडावरे, तहसीलदार रुपेशकुमार सुराणा, दिगंबर महाले उपस्थित राहणार आहेत.
तीन जानेवारी रोजी स्टॉल उद्घाटन, महिला महोत्सव उद्घाटन, फॅन्सी ड्रेस स्पर्धा आणि महिला ऑर्केस्ट्रा होईल. शनिवारी चार जानेवारी रोजी नृत्य स्पर्धा होईल. रविवारी पाच जानेवारी रोजी लोककला स्पर्धा होतील. सोमवारी सहा जानेवारी रोजी आनंद मेळावा व स्टॉलचा आनंद घेता येईल. अमळनेर तालुक्यातील गडखांबचे सरपंच नितीन बापूराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त व नवीन वर्षानिमित्त रक्तदान शिबिर घेण्यात आले. यावेळी खुद्द सरपंच नितीन बापूराव पाटील, ग्रामसेवक पवन पाटील व ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामस्थ आणि गडखांब आश्रमशाळेच्या शिक्षकांनी रक्तदान केले. रक्तदात्यांना सरपंच नितीन पाटील यांच्याकडून भेटवस्तू व सर्टिफिकेट देण्यात आले. अखिल भारतीय साहित्य परिषद पुरस्कृत अमळनेर साहित्य भारतीची कार्यकारिणी नुकतीच जाहीर करण्यात आली. अध्यक्षपदी प्राध्यापक नरेंद्र राजाराम सोनवणे यांची निवड करण्यात आली. साहित्य भारतीचे देवगिरी प्रांत कार्याध्यक्ष डॉक्टर पुरुषोत्तम पाटील यांनी आगामी वर्षासाठी कार्यकारिणीची घोषणा केली. नवनिर्वाचित कार्यकारिणी पुढीलप्रमाणे: अध्यक्षपदी प्राध्यापक नरेंद्र सोनवणे, उपाध्यक्षपदी प्राध्यापक सागर सैंदाने, करुणा सोनार, कार्याध्यक्षपदी विवेक जोशी, सचिव मंगेश काळकर, सहसचिव दीपक खोंडे, कोषाध्यक्ष आशिष चौधरी, प्रसिद्धी प्रमुख मिलिंद वारुळे, सहप्रमुख सारंग गर्गे, सोशल मीडिया प्रमुख तुषार सैंदाने, उपक्रम समिती सदस्य प्रकाश शिवाजी पाटील, विशेष निमंत्रित सदस्य दिनेश नाईक आदींची निवड करण्यात आली आहे. जायंट्स ग्रुप ऑफ अमळनेरच्या अध्यक्षपदी सुनील पाटील यांची सलग दुसऱ्यांदा निवड झाली आहे. तर राजेंद्र भाऊसार व डॉक्टर महेश पाटील यांची उपाध्यक्षपदी तर सचिवपदी संदीप महाजन, खजिनदारपदी राजेंद्र पाटील यांची एकमताने निवड करण्यात आली.